मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची घडामोड सध्या मुंबईतून आपल्या समोर येते. उद्धव ठाकरेंचे सर्वात मोठे आदेश, ठाकरेंना सर्वात मोठा विजय. मित्रांनो, ठाकरेंच्या बैठकीमध्ये आलाय सर्वात मोठा निर्णय, शिवसैनिकांचा जल्लोष. मित्रांनो, आणि या घडीची राज्यातील सर्वात मोठी घडामोड, शिंदेसह भाजपला बसलाय सर्वात मोठा धक्का. ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे हिरो. बघूया सविस्तर अपडेट. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? आपण जर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे निष्ठावान शिवसैनिक असाल, आपण जर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना मानणारे असाल तर नक्कीच खाली आपली ओळख म्हणजेच कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा युबीटी उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, हीच आहे ठाकरेंची ताकद, शिवसैनिक आहेत ठाकरेंचे ब्रह्मास्त्र. नक्कीच आपली कमेंट करा, आपल्या प्रतिक्रिया द्या. जय महाराष्ट्र. मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आज महाराष्ट्रामध्ये जोमाने पुढे चालते आहे. भाजपाच्या या दुष्टीच्या दुष्टाच्या राजकारणाला ठाकरे बळी पडले नाहीत. भाजपाने किती ठाकरेंना कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर देखील ठाकरे भाजपाला पुरून उरले आहेत. आणि या घडीची महत्त्वाची अपडेट म्हणजे मित्रांनो, सध्या शिंदेगटातील बहुतांश मंत्र्यांचे पराभव भाजपा ठरवून करू लागले आहे. राज्यात घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या दोन महिन्यावरती आल्या असताना महाराष्ट्रातील वेगवेगळ्या आता सध्या निवडणुका होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर होणाऱ्या साखर कारखान्याचे असतील किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असतील किंवा सहकारी सोसायटीच्या संस्थांचे असतील, यामध्ये भाजपा बा अजित पवार गट आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला ठरवून त्यांचा राजकीय गेम करत आहे. आणि हाच गेम सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आनंदित करतोय. मित्रांनो, कसं काय बघूया आणि तो निकाल नेमका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कसा झालाय निकाल आणि कशी वाचली आहे ठाकरेंची शिवसेना, पुन्हा कशी आली उद्धव ठाकरेंकडे, हे देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, गेली तब्बल तीन वर्षे महाराष्ट्राचं राजकारण वेगवेगळ्या पद्धतीनं गाजत आहे. भाजपा महाराष्ट्रातील सगळेच प्रादेशिक पक्ष फोडून पाहत आहे. भाजपाला महाराष्ट्रामध्ये एकही प्रादेशिक पक्ष नको आहे, त्यांना स्वतःच्या जीवावरती महाराष्ट्रात लढायचंय आणि जिंकायचंय.
त्यामुळे शिवसेनेचे दोन तुकडे केले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले, सगळे शिवसेनेचे दोन भाग केले. त्यामुळे त्यांचं मतांतर मतांची टक्केवारी कमी झाली. भाजप हा महाराष्ट्रामध्ये संपलेला पक्ष होता, परंतु डोकं चालवून त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे केले, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे केले. आता काँग्रेस कुठेही नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये लढायचं तर ठाकरेंशी, ठाकरे कमी होतील, माघार घेतील असं भाजपला वाटलं होतं, परंतु ठाकरे मात्र माघार घ्यायलाही तयार नाहीत आणि शिंदेंसह भाजपसमोर झुकायलाही तयार नाहीत. त्यामुळे आगामी कालावधीमध्ये मुंबईमध्ये राजकारण पेटणार असून उद्धव ठाकरे भाजपसाठी सर्वात मोठी डोकेदुखी म्हणून पुढे आले आहेत. एकनाथ शिंदेंची मुंबईत तर गणतीच नाही. भाजपा चाळीस ते पंचेचाळीस जागांपर्यंत त्यांना जागा देईल आणि त्यांच्यापैकी त्यांच्या सतरा ते अठरा जागा येतील. परंतु इकडे मात्र उद्धव ठाकरे विरोधात भाजपाची थेट लढाई मुंबईत होणार असून उद्धव ठाकरेंनी आता जोरदार तयारी केली असून बैठकीमध्ये आदेश दिले आहेत स्वतः स्वबळाचे, आणि जर युती झाली तर, जर आघाडी झाली तर आघाडीसोबत लढायचं असं ठाकरेंनी सांगितलंय. त्यामुळे मित्रांनो, आदेश येतोय उद्धव ठाकरेंचा बैठकीमधून की लढायचंय तेही आपण मुंबई जिंकण्यासाठी, भाजपला एकदाच मुंबईतून हद्दपार करण्यासाठी. तशा प्रकारच्या खूप मोठ्या हालचाली मुंबईतून सुरू झाल्या आहेत मित्रांनो. त्यासाठी उद्धव ठाकरे आता भाजपसाठी खूप मोठी डोकेदुखी ठरत आहेत. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रत्येक आमदारांना, मंत्र्यांना टार्गेट करून सध्या भाजपा त्यांना हरवण्याचा, नमवण्याचा प्रयत्न करते. त्यांच्यावरती आरोप करून त्यांच्या प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न करते. आगामी काळामध्ये त्यांच्या जागा कमी होऊन पुन्हा भाजपला फायदा व्हावा यासाठी. आणि इकडे उद्धव ठाकरे मात्र भाजपसाठी खूप मोठी एक थिंकिंग गोष्ट घेऊन पुढे आलेत की आता कधीही भाजपला घाबरायचं नाही. आणि हीच गोष्ट सध्या सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंचे वकील सध्या उद्धव ठाकरेंची बाजू अतिशय जोरकसपणे मांडून भाजपला जे हवंय तेच करू लागलेत. म्हणजेच भाजपला शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे, तोही याच महिन्यामध्ये, जेणेकरून आगामी काळात शिंदे गटाची हालचाल वाढणार नाही, शिंदे गट पुढे जास्त जागा मागणार नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये सगळी सूत्र पुढील काळामध्ये जर येऊ शकतात. याला भाजप देखील सध्या खूप मोठा सॉफ्ट करून देऊ शकते. त्यामुळे आगामी काळात मुंबईतून फक्त आणि फक्त शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आवाज घुमेल आणि शिंदे सेनेला मात्र सर्वात मोठा दणका मुंबईतून बसेल, यातील मात्र शंका.